जी ले ले, ले ले। हो ले ले। ते जे आत्ता पकडलेले ते स्पष्टपणानं त्या धनेशी बोललेले फोनवरती सगळे कटर असलेले ते बीडचा कोण धरलेला आहे तेही त्यांच्याशी कायम बोलतोय तो कोण बडे आहे तोही धरण्या धरला नाही म्हणजे हे सगळं मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं आणि याला पाठबळ देण्याचं काम अजित पवार आणि फडणवीस करत आहेत नसतं त्याला चौकशीला पाठवलं असतं त्याला अटक केली असती तो एखादा आमदार आहे एखादा माजी मंत्री आहे म्हणून काय तुम्ही सोडून देणार का जनता गरजेची नाही का तुम्हाला एक गरजेचं आहे का जो महापापी आहे जो खुनं घडून आणतो जो कटर असतो जो सगळे पिकविमे खाल्ले कुठं कोणाच्या राखी खाल्ल्या कोणाचं काय प्लॉट खाल्ले कोणाचे घरं खाल्ले संतोष भायाचा देशमुखांचा संतोषभाई भाया देशमुखांचा खून झाला त्या खुनातला मुख्य आरोपी अशी माहिती मिळते की सत्तेचाळीस वेळेस बोललाय फोनवर ह्याच धन्याला मग तुम्हाला चौकशी करता येत नाही अटक करता येत नाही एक माजी मंत्री आहे म्हणून त्याला वाचवायचं आणि गरिबाच्या लेकरचे मुर्दे पाडायचे हे महापाप डोक्यावर घ्यायचं का अजित पवारला फडणवीसला कोणचं सरकार चालवत आहे तुम्हाला मी हे बघा ते होतं आता मला खेटलेला आहे त्याला तर आता किंमत मोजावंच लागणार आहे त्याला तो सुट्टी नाही जाण्याला त्याला किंमत मोजावंच लागणार आहे नारपृष्ठ लय तो म्हणला होता ना भिकारदा चोट सगळे हि साले लपून बसतील आणि त्यांच्या गेला पाहिला आता सरकारच्या त्यांच्या जाऊन पायावर लोळ तू त्यांच्या पाया पायचा तू तिथं जाऊन त्यांच्या पाया पडतो अजित पवारच्या सांगतो मला याच्यातून वाचवा मला चौकशीला जर नेलं तर मग कसं व्हायचं मला याच्यातून वाचवा याच्यानंतर मी अशा काही करणार नाही मला वाचवा तो पायली भरले रे आता हा तोही पायली भरली आता तो पापाचा घडा भरलेला आहे त्याच्यामुळं तू वाचू शकत नाही आता कशातूनच याला जबाबदार शंभर टक्के अजित पवार हे आणि देवेंद्र फडणवीस हां नसता त्यांनी लाथा घालून सांगितलं असतं चल निक तिकडं तो ह्यामुळं आम्ही सरकार बदनाम करून घ्या मोकळे नाहीत तुम्हाला एक पाहिजे ना तुम्हाला एक पाहिजे का करोडो मराठी पाहिजेत हां हे आता अजित पवारनी आणि फडणवीसनी ठरवायचं जिंदगी आपण जीवन जगत असताना खोटरडपणा करायचा नाही वागायचा नाही त्यामुळे आपण काल अर्ज दिला की सरकारचं जे पोलीस आम्हाला दिले संरक्षण ते अजिबात नको एक पण नको म्हणजे कोणीच नको गाडी नको ना कोणी नको न कोणी नको कारण सरकारवरचा आमचा पूर्ण विश्वासच उडाला आहे त्यामुळे त्यांना काल अर्ज दिला आजही सांगितलं आम्ही की तुम्ही सोबत येऊ नका तुम्ही आत्तापर्यंत सेवा केली त्याबद्दल तुमचा सगळ्या पोलीस बांधवांचा आम्ही मनापासून सन्मान करतो तर आपण जावं अशी विनंती त्यांना केली आम्ही आमच्या गाडीतही घेतल्याने त्यांना सोबतही येऊ दिलेलं नाही आहे त्याचं कारण असं आहे की एवढं मोठं घातपात जर धनंजय मुंडे गुरु आणतो त्याला वाचवण्याचं काम अजित पवार करत आहे देवेंद्र फडणवीस करत आहे अरे म्हणजे तुम्ही काय एखादा माणूस गरीबाची लढाई लढतो म्हणजे मी म्हणून जर पाटील एखाद्या गरीबाची लढाई लढतो आम्ही वरचढ व्हायला लागलो तुम्हाला हां म्हणून तुम्ही असले चाळे करायला लागलात घातपाताचे बदनाम करायला लागलात आम्हाला तुम्ही त्याला चौकशीला अटक करायला पाहिजे होती चौकशीला घ्यायला पाहिजे होती तेव्हा तुमच्या पाय पडला अजित पवारच्या पायावर लोळला हळूंच्या पायावर लोळला म्हणून तुम्ही त्याला अटक नाही करणार तो मुख्य सूत्रधारच या कटाचा ठेवे घातपाताच्या त्याला करणार आम्ही आमचं बघू आता आता मैदान मोकळं आहे ना येऊ दे त्याचे कोण यायचे ते आता आता मैदान मोकळं आहे ना सगळं आता पोलीस नाही काय नाही काय नाही कौन त्याचे कोण कोण येणार येत्या धन्यामुंड्याचे येऊ दे आता कोण कौन कोण येतं ती बघूया आम्ही सुद्धा अंगावर आल्यावर वापस कसं का काय जाते ती तेही बघूयात आता कारण शेवटी सरकारची जबाबदारी होती की न्याय करायला पाहिजे होता त्यांनी घातपाताचा कट रचला इतकं भयानक कृत्य घडून आणलं आणि त्याला चौकशीला घेत नाहीत तुम्ही आणि त्याला चौकशीपासून टाळता त्याला माफ करता त्याला क्लीन चिट देता व अरे सरकार तुमच्या बी जर नाके नऊ नाही आणले ना तर माझं नाव बदलून ठेवा तुम्ही अहो अजित पवारचे सुद्धा आणि फडणवीसच्या सुद्धा तुमच्या नाके नऊच आणणार दमच आणणार मी तुम्हाला त्याच्याशिवाय तुम्हाला सोडत नाही आहे आता ते धरलेले भे आरोपी ते सुटतीलच ना सुटतील पुन्हा त्यांनाही मोकळं मैदान पाहिजे ना मला मारण्यासाठी आणखीन त्याच्या दोन तीन काही टोळ्या त्या धान्याच्या तेही होते आणखीन त्यांनी कुडंकडं षडयंत्र रचले असतील बदनामीचे आमके दमके तर सगळ्याला मोकळे घाता मैदान बघूयात काय होते मला संरक्षण नको अजिबात कारण याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारच आहेत यांना गरिबाचे लेखर मेले तरी चालतं घातपात कटून करून मारले तरी चालतं फक्त यांना अजित पवारला तेव हो पाहिजे घे तुला तेवच हो आता